शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Amol omase official YouTube चॅनलवर कारली लागवड भाग एक मध्ये तुम्हाला शेणखत व्यवस्थापन कसे करणार आहे याचे व्हिडिओ करत आहे, तो व्हिडिओ टाकत आहे. आपण अशी एकरी तीन ट्रक पूर्ण असं भट्टी लागलेले कुजलेले शेणखत टाकणार आहे. कसा भट्टी लागल्या वाफ येत आहे बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण कुजलेले शेणखत जे आपण बेड पाडणार आहे त्या बेडच्या दोन्ही साईडनं ह्या पद्धतीने शेणखताची दोन्ही साईडनं अशी रांगोळी टाकायची आहे. आणि जे आपण पॉवर टिलरनं जे बेड करणार आहे त्याच्यात पूर्ण हे असं उडू मातीत संग शेणखत उडल्यामुळे पूर्ण बेडमध्ये शेणखत उडल्यामुळे पूर्ण बेडमध्ये शेणखत जसं मळले जाते, त्यामुळे आपलं शेणखत एकरी कमी पण लागते आणि पूर्ण व्यवस्थित बेडमध्ये शेणखत पूर्ण बा पसरले जाते. पूर्ण आपण कारली लागवडची सिरीजच करणार आहे, त्यातील आपण भाग एक मध्ये शेणखत व्यवस्थापन हे असं दोन्ही साईडला आपण बेडच्या दोन्ही साईडला अशी रांगोळी टाकून घेतली आहे. चॅनलवर नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांच्याकडे व्हिडिओ शेअर करा. पूर्ण आपण पूर्ण सिरीजच करणार आहे कारली लागवडीची, पूर्ण लागणीपासून पूर्ण पाल माल निघण्यापर्यंत. हे असे दोन्ही टाय साईडनं आपण रांगोळी टाकून घेतली आहे. आणि मागील पण पूर्ण आपण भाजीपाल्याचे व्हिडिओ केले आहेत, त्याला पण शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद आहे.